जे टाळणे अशक्य दे शक्ती ते सहाया, जे शक्य साध्य आहे निर्धार दे कराया. मज काय शक्य आहे, आहे अशक्य काय, माझे मला कळाया दे बुद्धी देवराया. माझे मला कळाया दे बुद्धी देवराया. माझे मला कळाया दे बुद्धी देवराया.
नमस्कार. निरामय डी ॲडिक्शन सेंटरच्या या इन्फॉर्मेटिव्ह पॉडकास्ट सिरीजमध्ये मी मुक्ता ढवळे तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मी म्हटलं तसं आपण ह्या पॉडकास्ट सिरीजमध्ये एका अशा आजाराविषयी बोलणार आहोत ज्याबद्दल फारशी माहिती नाही आहे किंवा मान्यता नाही आहे. तर तो आजार आहे व्यसनाधीनता, ॲडिक्शन. या आजाराबद्दल आपल्याशी बोलायला आज आपल्यासोबत आहेत Shrirang Umrane sir. Welcome sir.
नमस्कार.
सरांचा ह्या क्षेत्रातला प्रवास साधारण 35 वर्षांचा आहे. सर, मला तुम्हाला सगळ्यात पहिला प्रश्न हाच विचारायचा आहे की व्यसन म्हणजे नक्की काय?
व्यसन हा शब्द समजून घ्यायला हवा, कारण बऱ्याच वेळेला व्यसन हा शब्दाची व्याख्या नीट केली जात नाही. अनेकदा तो छंदासारखाच वापरला जातो, म्हणजे सहजतऱ्हेने वापरला जातो.
हं,
म्हणजे सामाजिक कार्य करण्याचं सुद्धा व्यसन आहे, पुस्तक वाचण्याचं सुद्धा व्यसन आहे, अशा प्रकारे तो वापरला जात असतो. व्यसन हा खरं पाहिलं असता नकारात्मकतेने वापरायचा शब्द आहे, कारण त्याला परस्पर दुसरा विरोधी असलेला शब्द जो आहे तो म्हणजे छंद.
हं,
छंदामध्ये आपण अनेक चांगल्या गोष्टी करत असतो, ज्याचा फायदा त्या माणसाला होत असतो, त्यातनं माणूस शिकत असतो, पुढे जात असतो. त्यामुळे छंद हा असा सकारात्मक सांगणारा शब्द आहे.
हं,
त्याच्याबरोबर विरुद्ध असलेला खरं म्हणजे व्यसन. म्हणजे व्यसनामध्ये सुद्धा माणूस सुरुवात जी करत असतो ती त्याला एखादी गोष्ट, एखादी कृती, एखादा पदार्थ आनंद देईल असा त्याचा अनुभव त्या सुरुवातीला येत असतो आणि त्यामुळे त्याला त्या प्रकारचा अनुभव घेत राहावा आपण असं एका बाजूला वाटत राहिलेलं असतं.
हं,
परंतु कालांतराने असं होत राहतं की व्यसनामध्ये जसा जसा माणूस आणखीन आणखीन आतमध्ये जायला लागतो तस तसं त्याचे दुष्परिणाम सुद्धा त्याच्या एकंदर आयुष्यावरती व्हायला लागतात.
म्हणजे एका बाजूला ती आवडणारी गोष्ट, एखादी आवडणारी कृती, परंतु कालांतराने जेव्हा तीच तीच कृती माणूस पुन्हा पुन्हा करत राहतो तेव्हा त्याचे नकारात्मक परिणाम सुद्धा त्याच्या वैयक्तिक जीवनावरती किंवा त्याच्या आजूबाजूच्या माणसांवरती, समाजावरती काहीतरी होत राहिलेले दिसत असतात. आता हे व्यसन आणि अशा व्यसनामध्ये अडकत राहिलेलं असताना आणि दुष्परिणाम होत असताना सुद्धा त्या व्यसनात सापडलेल्या माणसाला त्यातनं बाहेर पडणं अवघड होऊन बसतं. म्हणजे तो स्वतःहून पटकन त्यातनं बाहेर नाही पडू शकत की हो मला कळलं की आता याचा परिणाम वाईट होतोय आणि याचा त्रास होतोय, तर आता मी त्यातनं बाहेर येतो, असं त्या माणसाला पटकन म्हणता येत नाही किंवा त्यातनं बाहेर पडता येत नाही. म्हणून त्या व्यसनामध्ये पुनरावृत्ती पुन्हा पुन्हा होत गेलेली दिसते. तो माणूस पुन्हा पुन्हा तेच करत राहतो, परत परत त्याचे परिणाम दुष्परिणाम होत राहतात आणि तरीसुद्धा त्या माणसाला त्यातनं बाहेर पडता येत नाही आणि याच्यामध्ये मोठा काळ जातो. तेव्हा व्यसन हा शब्द मुळामध्ये अशा प्रकारे माणसाच्या जीवनावर नकारात्मक परिणाम करणारा आणि त्याचे दुष्परिणाम दाखवणारा असतो. त्याच्या उलट मगाशी आपण बोललो तसं की छंद हा पुन्हा पुन्हा करायचीच कृती आहे, पण ती सकारात्मक आहे, त्याच्यामधून माणसाची काहीतरी प्रगती होताना दिसते आहे. तेव्हा असे छंद आणि व्यसन असे दोन शब्द जे एकमेकांचं स्वरूप व्यक्त करतात आणि दाखवू शकतात. तर अशा प्रकारे व्यसनाची सुरुवात होते.
आणि वाईट सवयींना व्यसन असं म्हणता येईल का?
मी आता म्हणलं तसं की नुसतं वाईट सवय म्हणून उपयोग नाही, कारण सवय काही काळ चालू राहते, ती सवय सुटते. म्हणायचं झालं तर आपल्याला असं म्हणता येईल ना त्याच्यामधून की सवयीचं रूपांतर व्यसनामध्ये झालं असं जर आपण म्हणलो तर गोष्ट वेगळी आहे. म्हणजे पुढे आपण ज्याचा कदाचित विचार करणार आहोत त्याच्यामधून की एखाद्या गोष्टीची सुरुवात होणं, ती पुन्हा पुन्हा करायला लागणारी ही सवय आहे, परंतु कालांतराने त्याचे दुष्परिणाम दिसायला सुरुवात होणं, त्याच्या पुढे कालांतराने त्याच्यावरती अवलंबून राहायला सुरुवात होणं आणि पुढे कालांतराने त्याच्या एकंदर शारीरिक मनस्थितीवर त्याचा परिणाम होणं, अशा प्रकारचे हे टप्पे दिसत राहतात आपल्याला. त्यामुळे सुरुवातीला आपल्याला असं म्हणता येत असतं की एखाद्या गोष्टीची सवय लागली, पण त्या सवयीचा परिणाम कसा होणार आहे, त्या सवयीचे दुष्परिणाम कसे होणार आहेत, हे पुढे कालांतराने ठरत राहतं. आणि म्हणून कालांतराने त्याला म्हणता येईल आपल्याला की एखाद्या सवयीचं रूपांतर व्यसनामध्ये झालं आणि त्याचे परिणाम अधिक गंभीर झाले असं आपल्याला म्हणता येईल.
म्हणजे आवड, सवय आणि मग ते व्यसन, असे तीन टप्पे आहेत.
बरोबर, बरोबर असं म्हणायला हरकत नाही.
ओके. आणि ह्याला आपण आजार कसं म्हणू शकतो?
कोणताही आजार असं म्हटलं की आपल्याला पहिलं लक्षात घ्यावं लागत असतं की त्याचे निकष काय.
कारण आजार आणि विकार अशा दोन गोष्टी. तेव्हा आजार जेव्हा आपण एखाद्या गोष्टीला म्हणत असतो, म्हणजे हे खरं म्हणजे एखाद्या डॉक्टरनी बोलण्याची गोष्ट आहे, मी स्वतः डॉक्टर नाही आहे, पण तरीसुद्धा आजार म्हणजे काय हे कळणं आपल्याला आवश्यक आहे. म्हणून मी सांगतो की एखाद्या आजाराविषयी जेव्हा आपण म्हणत असतो तेव्हा त्या आजाराचा मुख्य भाग लक्षणांचा असतो, ज्यातनं खरं पाहिलं असता तो आजार समोर होतो किंवा डॉक्टर त्याचं डायग्नोसिस करू शकतात, डॉक्टर त्यातनं निदान करतात आणि तो कोणता आजार हे शोधून काढतात. पण म्हणजे याच्याबरोबरीने की एका बाजूला तो आजार दिसल्याबरोबर मग त्याची लक्षणं काय आहेत, दुसरा निकषाचा भाग म्हणजे त्याचा परिणाम नेमक्या कोणत्या अवयवांवरती झालेला आहे, त्या आजाराची प्रगती काय नेमकी होते आहे, त्याच्यामध्ये वाढ होते आहे का, ती कशा पद्धतीने होते आहे. म्हणजे आजार सिद्ध होण्यासाठी मुळात काही निकष लागतात, त्याशिवाय तो आजार सिद्ध होऊ शकत नाही. आणि म्हणून विकार हा जो भाग आहे हा आजारापेक्षा थोडासा वेगळा मानता येईल आपल्याला, कारण विकारामध्ये आजार सिद्ध होईल असे सिमटम्स नसतात, म्हणजे लक्षणं नसतात. म्हणून आजार आणि विकार अशा दोन गोष्टी आहेत. मग व्यसनाधीनतेला आजार म्हणायचं असं जर आपल्याला म्हणायचं असेल तर मुळामध्ये त्या व्यसनाधीनतेचे आपल्याला लक्षणं दिसली पाहिजेत, त्याचे निकष सिद्ध झाले पाहिजेत. आणि असं जेव्हा होतं की त्या निकषांमध्ये जर ते बसायला लागलं तर मग आपल्याला असं म्हणता येईल की व्यसनाधीनता हा आजार आहे. म्हणून आपल्याला कुठलंही व्यसन, मग ते दारूचं असेल किंवा इतर इतर प्रकारच्या ड्रग्सचं असेल, अंमली पदार्थांचं असेल, त्याच्यामध्ये जी लक्षणं दिसतात ती लक्षणं हे एका अर्थाने सिद्ध करतात की हा आजार आहे का नाही आजार आहे. म्हणजे मग उदाहरणार्थ आपल्याला असं म्हणता येईल की मद्यपाश हा जो आजार आहे, अल्कोहोलिझम हा जो आजार आहे, या आजारामध्ये मानसिक आणि शारीरिक ही लक्षणांचा समुच्चय दिसत राहतो. ती ठरलेली लक्षणं आहेत आणि तशा प्रकारची लक्षणं ही या प्रकारच्या व्यसनामध्ये सापडलेल्या सर्वच माणसांमध्ये दिसत राहतात. तेव्हा जेव्हा आपण असं म्हणतो की एकाच प्रकारची लक्षणं अनेक माणसांमध्ये दिसतात, तेव्हा त्या माणसांना अमुक प्रकारचा आजार झाला आहे हे सिद्ध होतं. मग अल्कोहोलिझम किंवा मद्यपाशा जर आजार आपल्याला म्हणायचा असेल तर अशा माणसांमध्ये कोणती बरं लक्षणं दिसतात एकसारखी, तर ती चार ठरलेली लक्षणं आहेत. त्या चार ठरलेल्या लक्षणांमध्ये आपल्याला असं दिसतं की कोणताही माणूस, म्हणजे विशेषतः मद्यपाशामध्ये सापडणारा माणूस आहे, त्याचं पहिलं लक्षण जे दिसत असतं ते म्हणजे त्याच्या प्रमाणामध्ये होणारी वाढ. म्हणजे तो माणूस, मद्यपान आणि मद्यपाश असे दोन स्वतंत्र शब्द आहेत. म्हणजे ज्याला इंग्लिशमध्ये सोशल ड्रिंकिंग असं म्हणता येईल की सोशल ड्रिंकिंगमध्ये माणूस एका मर्यादेमध्ये मद्यपान करत असतो आणि ते त्याचं मर्यादेमधलं मद्यपान जे आहे ते त्याला स्वतःला थांबवता येतं. तो बाटली उघडतो, थोडीसं मद्यपान करतो, पुन्हा झाकण लावतो, ठेवून देतो आणि पुढे कालांतराने त्याला आठवत सुद्धा नाही, त्याची गरजही फारशी पडत नाही. म्हणजे या ठिकाणी तो थांबू शकतो स्वतःला आणि त्याच्या मर्यादेचा भागच तेवढा तो घेऊ शकत असतो.
तो वाहवत त्याच्यामध्ये गेलेला आपल्याला दिसत नाही.
हं.
त्याच्या अगदी विरुद्ध भाग म्हणजे की मद्यपाश असं जेव्हा आपण म्हणायला लागत असतो तेव्हा मद्यपानाचं रूपांतर जेव्हा मद्यपाशामध्ये झालेलं दिसतं काही वेळेला, तेव्हा या आजाराची सुरुवात झाली असं म्हणता येत असतं. म्हणून त्यातलं पहिलं लक्षण जे आहे त्याला म्हणतात इन्क्रीज टॉलरन्स, म्हणजे सहयोग शक्तीमध्ये होणारी वाढ.
ओके. हं.
आता हा इन्क्रीज टॉलरन्स म्हणजे काय आहे, तर सुरुवातीला ज्यावेळेला एखादा माणूस मद्यपान करत असतो आणि तेव्हा तो काही प्रमाणामध्ये मद्य पोटामध्ये घालतो आपल्या, त्या प्रमाणाने त्याला काहीतरी मजा वाटलेली असते, गंमत वाटलेली असते, त्याच्या विचारांमध्ये, मानसिकतेमध्ये, शारीरिक काही क्रियांमध्ये फरक पडलेला असतो.
हं. हं.
आणि हा जो बदल त्याला जाणवतो तो बदल त्याला फार हवाहवासा वाटतो. परंतु कालांतराने जेव्हा तो तेच प्रमाण घेत राहतो तेव्हा एका पॉइंटला, एका काळानंतर त्याला असं जाणवायला लागतं की मी ज्या एका प्रमाणामध्ये ते सुरुवातीला घेत होतो आणि ज्यानी मजा मला येत होती त्या प्रमाणाने मला आता मजा नाही येत आहे.
हं.
मग मी ते प्रमाण वाढवू का, आणखीन थोडीशी घेऊ का, असं जेव्हा व्हायला लागत असतं तेव्हा ते अधिक झालेलं प्रमाण ही त्याच्या त्या आजाराची सुरुवात असते.
ओके.
कारण तिथे तो टॉलरन्स वाढला.
हं.
टॉलरन्स वाढला याचा अर्थ असा आहे की ज्या एका प्रमाणाने मजा मिळत होती तीच मजा मिळण्यासाठी आता त्याला ते प्रमाण वाढवणं प्राप्त आहे.
बरोबर.
म्हणजे ते आता प्रमाण वाढत गेलं. मग हे प्रमाण किती वाढत जाईल, तर ते कितीही वाढत जाऊ शकेल, त्याला मोजता नाही येणार इतकं ते वाढत जाऊ शकेल. म्हणजे हा जो टॉलरन्स आहे हा कितीही वाढत जाऊ शकत असतो.
हं.
आणि म्हणूनच आपल्याला असं दिसतं मद्यपाशाच्या आजारामध्ये की एका छोट्या प्रमाणाने सुरुवात केलेला माणूस बघता बघता त्याच्यामध्ये वाहत वाहत गेलेला दिसतो, त्याचं प्रमाण प्रचंड वाढलेलं दिसतं आणि ते कालांतराने इतकं प्रमाण वाढायला लागतं की ते त्याला पेलणंही अवघड होऊन बसतं, ते चालू ठेवणं त्याला अवघड होऊन बसतं. म्हणून हा टॉलरन्स वाढणं हा या आजारामधला पहिला महत्त्वाचा लक्षणाचा भाग आहे, तो आपण लक्षात घेतला पाहिजे. दुसरं लक्षण आहे ज्याला म्हणतात कंपल्शन.
हं.
कंपल्शनचा अर्थ असा आहे की सुरुवात जेव्हा माणसाने केली व्यसनाला <clears throat> तेव्हा कालांतराने त्याच्या शरीरामध्ये, त्याच्या रक्तामध्ये दारूचं प्रमाण हळूहळू हळूहळू वाढायला लागलं.
हं.
आता एखादा माणूस की ज्याच्या बाबतीमध्ये हा पहिला सिम्पटम दिसला की ते प्रमाण आता वाढायला लागलेलं आहे, ते प्रमाण कालांतराने वाढायला लागलं आणि मग हळूहळू हा जो कंपल्शनचा भाग आहे, म्हणजे जर ते प्रमाण कमी व्हायला लागलं तर शरीर रिबेल करायला लागतं, म्हणजे शरीर किंवा मन बंड करून उठायला लागतं.
हं. ओके.
कारण आता त्याचं जे आवश्यक प्रमाण आहे शरीरामध्ये तयार झालेलं आहे मद्याचं, दारूचं, ते प्रमाण मेंटेन झालं पाहिजे आता एका अर्थाने. कारण ते जर तसं झालं नाही तर त्याला वियोग लक्षणं दिसायला लागतात, म्हणजे विड्रॉल्स यायला लागतात.
आणि विड्रॉल्स यायला लागल्यामुळे तो माणूस अस्वस्थ व्हायला लागतो, त्याला सुचेन असं व्हायला काय लागत असतं. आणि मग त्याला असं वाटतं की नाही, मी आणखीन थोडंसं आता प्यायलंच पाहिजे, कारण ते जर प्रमाण मी पोटात घातलं तर मी स्थिरस्थावर होईल व्यवस्थित. किंवा त्याला सांगणारे त्याचे मित्रही असतात असे, काही नाही थोडीशी घे बरं म्हणजे तुला लगेचच बरं वाटेल. म्हणजे असे आधीचे अनुभवी लोक जे असतात ते त्याला पटकन उपाय सांगतात आणि त्यामुळे आता घेतच राहिली पाहिजे हे हळूहळू त्याच्या मनामध्ये येत राहायला लागतं.
ओके.
आणि म्हणून हे एकदा त्याला तो अनुभव आला की मग कालांतराने जेव्हा जेव्हा त्याला अस्वस्थ वाटायला लागतं त्यावेळेला आता आपल्याला घेतलीच पाहिजे अशा प्रकारची सूचना मेंदू त्याला आतनं द्यायला सुरुवात करतो आणि त्यामुळे ही जी सायकल सुरू होते याच्यामध्ये तो अडकून जातो. याला म्हणतात एक प्रकारे कंपल्शन.
ओके.
या कंपल्शनमुळे म्हणजे या प्रकारच्या बळजबरीमुळे त्याच्या स्वतःच्या जीवनावरती जे कालांतराने मोठे परिणाम होणार आहेत किंवा त्याच्या वागण्यामध्ये बदल होणार आहेत, त्याच्या भावनेमध्ये बदल होणार आहेत, हे ठळक कालांतराने आपल्याला दिसत राहतात. आणि त्यामुळे पुष्कळ वेळेला आपल्याला जे नंतर आपण बोलूच त्या विषयावरती की एक अल्कोहोलिक माणूस, एक मद्यपाशात सापडलेला माणूस का बरं आक्रमक होतो, का ॲग्रेसिव्ह होतो, का तो दंगा करतो, त्याच्या मागं असलेलं हे कारण आहे. कारण त्याला अस्वस्थ जेव्हा वाटायला लागतं तेव्हा कुठून तरी मी ते मिळवलं पाहिजे द्रव्य आणि पोटात घातलं पाहिजे असं त्याला फार वाटायला लागतं. आणि मग ते मिळवण्यासाठी म्हणून तो जे जे मार्ग अवलंबिता येतील ते अवलंबण्याचा प्रयत्न करायला लागतो. मग ते सहज मिळालं तर सहज घेऊ शकत असतो, पण सहज नाही मिळालं तर ते कुठून तरी त्याला उपलब्ध करणं आवश्यक असतं. मग त्याच्यासाठी तो पैसे चोरेल, ते वस्तू चोरेल, वस्तू विकेल, पर्समधनं काढून घेईल, असेल नसेल ते करेल, पण ते तो मिळवण्याचा प्रयत्न करत असतो. याला म्हणतात कंपल्शन. हे दुसरं लक्षण आहे याचं. तिसरं लक्षण आहे डिपेंडन्सी. डिपेंडन्सी याचा अर्थ असा की त्या माणसाच्या शरीरामध्ये जेव्हा दारूचं एक स्थिर प्रमाण तयार झालेलं असतं त्यावेळेलाच हळूहळू त्याचं शरीर काम करत राहतं. म्हणजे ते आता त्या शरीरामध्ये काम होणं किंवा त्याच्या मेंदूमध्ये काम सुरू होणं याच्यासाठी जणू काही एक प्रकारचं एक पातळी त्या पदार्थाची स्थिर राहिली पाहिजे तरच ते तो करू शकेल. त्याच्यामध्ये जरा जरी बदल व्हायला लागला तरी मग तो काम नाही करू शकत, तो अस्वस्थ व्हायला लागतो, त्याच्या कामाकडे लक्ष लागत नाही. शारीरिकदृष्ट्या या गोष्टी घडायला लागतात, तसे त्या मानसिकरित्याही घडायला लागतात. मी एका बाजूला ज्याला फिजिकल डिपेंडन्सी असं म्हणतात की शारीरिकदृष्ट्या सुद्धा तो त्या पदार्थावर अवलंबून राहायला लागला आणि मुळे त्याला साधं उठता येईना, चालता येईना, कोणती गोष्ट करता येईना, म्हणजे ही फिजिकल डिपेंडन्सी तयार झाली. दुसऱ्या बाजूला सायकोलॉजिकल डिपेंडन्सी तयार झाली, म्हणजे मानसिक दृष्टिकोनातनंही तो त्याच्यावर अवलंबून राहायला लागला आणि त्यामुळे त्याला जर विचार करायचा असेल, त्याला काहीतरी ठरवायचं असेल, निर्णय घ्यायचा असेल, साधं काहीतरी आपण म्हणतो की अंदाज घ्यायचा असेल, जजमेंट घ्यायचं असेल, तरी सुद्धा त्याला ते जमणं अवघड व्हायला लागतं.
आणि हे या प्रकारचं अवलंबित्व तयार व्हायला लागतं, ज्याला डिपेंडन्सी असं म्हणतात. आणि चौथं जे लक्षण आहे ते लक्षण याचा अर्थ असा की त्याला जर तो पदार्थ उपलब्ध झाला नाही किंवा त्या शरीरातलं प्रमाण खूप कमी झालं तर त्याला येणारे हे जे वियोग लक्षणं जे पहिल्या याच्यातच आपण दुसऱ्या कंपल्शनच्या वेळेला आपण बोललो ते, ती वियोग लक्षणं फार त्रास द्यायला लागतात, तो अस्वस्थ व्हायला लागतो आणि त्याला साध्या साध्या गोष्टी सुद्धा करणं शक्य होईन असं व्हायला लागतं. आणि कुठून तरी उठून ताबडतोब आता मला ते पोटात घातलं पाहिजे अशा प्रकारचा विचार त्याच्या मनामध्ये मुख्यतः सुरू व्हायला लागतो. याला दुसऱ्या साध्या भाषेमध्ये असं म्हणतात, म्हणजे अशा प्रकारे जेव्हा ही विड्रॉल्स लक्षणं यायला लागतात, वियोग लक्षणं यायला लागतात, तेव्हा त्यातनं बाहेर कसं पडायचं, याला एक मराठी छान शब्द आहे, त्याला म्हणतात उतारा. म्हणजे जसं माणूस एखाद्या अघटित काहीतरी घडलेल्या गोष्टीवरती उतारा घेईल जाऊन, तसा दारूच्या या समस्येमधनं बाहेर सुटायचा उतारा. म्हणून तो माणूस म्हणजे असे कितीतरी मी पेशंट्स पाहिले, शेकडो शेकडो पेशंट्स पाहिले की त्यांना सकाळी उठलं की हा उतारा जर नसेल, मिळाला नाही तर रडायची पाळी, अस्वस्थ होण्याची पाळी, साधं उठून काम करता यायचं नाही. म्हणजे माझ्या एक पेशंटचं, क्लायंटचं सांगतो उदाहरण, खूप जुन्या काळची गोष्ट आहे की त्याला सकाळी जर उतारा मिळाला नाही, अगदी पहाटे उठून तो काहीतरी करून उतारा घ्यायला जायचा आणि मग मिळाला की त्याचं पुढचं सगळं आयुष्य सुरू व्हायचं, दिनक्रम सुरू व्हायचा. पण त्याला जर उतारा नसेल तर तो त्याच्या पलंगापासून उठून 5-6 फुटाच्या अंतरावर असणाऱ्या टॉयलेटला सुद्धा त्याला जाता यायचं नाही.
बापरे.
आणि इतकी भयंकर परिस्थिती असायची त्याच्यासाठी. आणि आता काय करायचं या सगळ्या चिंतेमध्ये तो संपूर्ण वेळ असायचा, काही सुचायचं नाही, काही जमायचं नाही, हालचाल करता यायची नाही. म्हणून तो काही करून आपल्यापाशी उतारा तयार ठेवण्याचा प्रयत्न करायचा, काहीतरी करून लवकरात लवकर जाऊन प्यायला पाहिजे असं त्याला वाटायचं. एक माझा दुसरा असाच क्लायंट मित्र होता, तो पुढे व्यसनातनं बाहेरही आला आणि त्याचं आयुष्य काही काळ चांगलं गेलं. तो सांगायचा की सकाळी पहाटे 3 वाजता त्याला जेव्हा जाग यायची तेव्हा त्या उतार्यासाठी तो तडफडायला लागायचा आणि इतका अस्वस्थ व्हायचा त्या सगळ्यामध्ये. आणि कसा बसा कुरडत तो लांब असलेल्या त्या हातभट्टीच्या ठेक्यावरती जायचा आणि त्या ठेल्यावरती गेल्यावरती ते दार बंद असायचं पहाटे, तो इतक्या लवकर कोण उठणार, मग तो दार वाजवायचा, मग तो जो विकणारा माणूस होता तो शिव्या देत त्याला उठायचा आणि मग हा त्याच्या हातापाया पडायचा, गयावया करायचा आणि तो माणूस त्याला पहिल्यांदा त्यांनी याला पाजावी लागायची. म्हणजे त्या दारू चालवणाऱ्या विकणाऱ्या माणसानी हातामध्ये ग्लास धरायचा, याला पाजायची ती, आणि मग हा पुढचा हात ग्लास हातात धरू शकायचा, नाहीतर त्याचा हात इतका अस्थिर असायचा की त्याला तो ग्लासही पकडता यायचा नाही आणि त्या दुसऱ्या माणसाने हा उतारा द्यायचा त्याला आणि मग तो उतारा घेतल्यावर पुढचा ग्लास हा प्यायचा स्वतःच्या हातात. म्हणजे हे विड्रॉल्स इतके त्याच्यामध्ये भयंकर असायचे की, आणि असतात या सगळ्या सापडलेल्या माणसांच्या, की ते सहजासहजी त्यातनं बाहेर येऊ शकत नाही. आणि म्हणून आपल्याला असं लक्षात येतं की सकाळ झाली की या माणसांची ती क्रिया पहिल्यांदा सुरू व्हायला लागत असते आणि घरातली मंडळी त्याच्यावरती भयंकर संतापलेली असतात, त्यांना त्रास होत असतो. हा सकाळी उठतो आणि पहिल्यांदा तेच करायला जातो, हे त्यांच्या डोळ्यासमोर दिसत असतं, पण तो संपूर्ण हतबल असतो, ते तो करतच राहतो त्या सगळ्यामधून. तर हा आजार दर्शवणारे ही चार मुख्य लक्षणं आहेत.
ओके.
आणि म्हणून या आजाराचा जो परिणाम होत असतो तो एका बाजूला मेंदूवरती फार मोठा होत असतो आणि दुसऱ्या बाजूला शरीरातल्या अनेक ऑर्गन्सवरती होत असतो, अवयवांवरती होत असतो, लिव्हरवरती होत असतो, कारण लिव्हर हा मोठा ऑर्गन आहे आपल्या शरीरामधला, स्वादुपिंडावरती होत असतो, आपल्या ज्या इतर नसा आहेत, सगळ्या नर्व्स आहेत, त्या सगळ्या नर्व्सवरती होत असतो, डोळ्यांवरती मोठ्या प्रमाणामध्ये होत असतो. आणि दुसऱ्या बाजूला तो मुख्यतः मेंदूवरती जो परिणाम करत असतो तो बुद्धीवरती फार मोठा होतो. कॉग्निटिव्ह इम्पेअरमेंट असा शब्द आपण जो त्याला वापरत असतो की एक प्रकारे बुद्धी भ्रष्टच झाल्यासारखी व्हायला लागते, म्हणजे बुद्धी तिचं कामच करू शकत नाही. मग बुद्धीचं काम काय असतं? बुद्धीचं मुख्य काम विचार करणं आहे, निर्णय घेणं आहे, आपल्या मनामध्ये स्मरणाचं काम बुद्धी करत असते, जजमेंटचं काम बुद्धी करत असते, त्यावेळेच्या जे काही अटेन्शन असतं आपलं त्याचं काम बुद्धी करत असते. म्हणजे बुद्धीची ही जी महत्वाची सगळी कामं आहेत या सगळ्या कामांवरती त्याचा फार मोठा परिणाम व्हायला लागत असतो. आणि त्यामुळे त्या माणसाला एका बाजूला दिसत असतं त्याची हातबलता सगळी त्याच्यामध्ये वाहवत जाण्याची किंवा त्या सगळ्याचे होणारे मोठे मोठे परिणाम त्याच्या सगळ्या जीवनावरचे, कुटुंबियांवरचे होणारे परिणाम दिसत असतात. लोक काय त्या हालांमध्ये जगतायत, तो काय प्रकारचं जीवन जगतोय हे एका बाजूला दिसतंय त्याला, पण सुटता येत नाहीये त्यातनं. म्हणजे सामान्य माणूस जसं आपण म्हणतो की आपल्याला जर एखाद्या गोष्टीचा त्रास व्हायला लागला, साधं पोटात दुखायला लागलं, तर आपण पटकन म्हणतो अरे काहीतरी बघितलं पाहिजे, काहीतरी मला त्रास होतोय, किंवा गरज पडली तर आपण डॉक्टरांची सुद्धा मदत घेत असतो आणि पटकन डॉक्टरांकडे जातो आणि त्यांची मदत घेण्याचा प्रयत्न करतो, औषध घेतो, काहीतरी करत असतो. कारण आपला स्वच्छ हेतू असतो की काहीतरी गडबड होतीये आणि ती मला बघितली पाहिजे, कारण त्यातनं बाहेर पडलं तर मी माझ्या जबाबदाऱ्या घेऊ शकेन, काम करू शकेन, आणि आपण त्याच्यावरचा मार्ग शोधून काढतो. हे काम नाही करू शकत अल्कोहोलिक माणूस, मद्यपाशात सापडलेला माणूस हे काम करू शकत नाही.
ओके.
आणि त्यामुळे त्याचा आजार जो आहे तो वाढत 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 गेलेला असतो.
आणि म्हणून त्या सगळ्या आजाराची जी वैशिष्ट्ये आहेत, कॅरेक्टरिस्टिक्स आहेत, ती काय दाखवत असतात. एका बाजूला हा एक अत्यंत प्रथमदर्शनी असलेला प्राथमिक स्वरूपाचा आजार आहे, तो दुसऱ्या कुठल्या आजाराचा सिम्पटम नाही आहे, तो स्वतःच एक आजार आहे. हा पहिला मुख्य लक्षणाचा भाग. दुसरा भाग त्याच्यामधला दिसतो तो म्हणजे हा वाढत वाढत जाणारा आजार आहे. म्हणजे हळूहळू जसा जसा तो टॉलरन्स वाढत गेलेला दिसतो तस तसं त्याच्याबरोबरीने असलेली बाकीची लक्षणंही वाढत वाढत गेलेली दिसतात त्या सगळ्यामधून. तिसऱ्या बाजूला हा जर आपण याला उपचार नाही केला तर हा मृत्यूपर्यंत नेणारा भयंकर असा आजार आहे. त्यामुळे हे त्याचं मोठं लक्षण आहे. तर अशा प्रकारे एका बाजूला या आजाराची लक्षणं दिसत असतात, एका बाजूला त्याची वैशिष्ट्ये आपण पाहू शकत असतो आणि त्या सगळ्यावरनं हा आजार आहे हे आपल्याला एका अर्थाने सिद्ध करता येत असतं. आणि आजार आहे म्हटल्यावर त्याला अर्थातच उपचार आहेत. तेव्हा आपण त्याच्याकडे पुढे कालांतराने बोलू शकू की मग त्या दिशेला कसं जायचं, हा आजार नेमका काय करत असतो.
बरं. हे आता ऐकल्यानंतर कळतंय की ह्याचा सिरियसनेस खरंच किती मोठा आहे.
बरोबर, बरोबर,
म्हणजे ह्या लोकांना बाहेर पडायची जरी इच्छा असेल तरी ते विड्रॉल्स घेणं ही खूप अवघड गोष्ट आहे, किंवा फॅमिलीला पण ते बघणं की हे फारच अवघड आहे.
बरोबर, बरोबर. हो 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 हो. खरंय, खरंय. नाही, आणि दुसरं मला काय वाटतं की एका बाजूला हे त्याचं सगळं आजाराचं स्वरूप दिसत असताना त्या आजाराविषयी असलेलं अज्ञान जे कुटुंबियांचं आहे त्यामुळे त्यांनाही लक्षातच येत नाही की हा ते का वागतो असं, किंवा हा असं का करतोय असं. त्यांना असं वाटत राहतं की हा सगळं जाणून बुजूनच करतोय, याला ते सगळं समजतंय, पण तरी सुद्धा याला यायचंच नाहीये बाहेर. अशा प्रकारची कल्पना त्यांच्या मनामध्ये असल्यामुळे त्याच्याविषयी सहानुभूती वाटणं शक्य नसतं.
बरोबर.
जे इतर आजारांच्या बाबतीमध्ये वाटेल लोकांना किंवा इतर पेशंटच्या बाबतीमध्ये वाटेल, कारण तिथे आपण गृहीतच धरलेलं असतं की तो हतबल आहे आणि त्यामुळे त्याला आपल्याला मदत केलीच पाहिजे. पण तसं मद्यपाशात सापडलेल्या किंवा व्यसनात सापडलेल्या माणसाच्या बाबतीमध्ये वाटत नाही, कारण मुळामध्ये या प्रकारची त्याची हतबलता आहे हे लक्षातच येत नाही की तो का अडकतोय.
मग त्याला का कळत नाहीये की बाबा तू का पितोयस, तुला कळत का नाही?
हा, बरोबर, बरोबर. आणि असंच बोलत राहतात माणसं, पुन्हा पुन्हा बोलत राहतात, असं कसं कळत नाही, बाकी सगळं कळतंय तुला, प्यायचं कळतंय किंवा अमुक करायचं कळत आहे, पण मग कसं नाही थांबत आहेस तू. म्हणजे त्यांच्या हे लक्षातच येत नाहीये की त्या सगळ्या आजाराचा जो परिणाम त्याच्या मेंदूवरती झालेला आहे त्यांनी त्याला ते सगळं करता येत नाहीये, त्याला ठरवता येत नाही, त्याला निर्णय घेता येत नाही, त्याला फक्त तडफड होतीये, जर पुढचं नाही मिळालं तर काय करू. म्हणजे या एका सायकलमध्ये तो जो तो सापडत राहतो, त्यामुळे त्याला त्यातनं सुटणं फार अवघड होऊन बसत असतं आणि त्यामुळे त्याला खरं तर मदतीची आवश्यकता असते, पण त्यालाही ते कळत नसतं, त्यामुळे तोही ती मदत घ्यायला तयार नसतो, इतरांनाही ते कळत नाही, त्यामुळे ती ती द्यायला तयार नसतात. अशा प्रकारच्या एका समस्येमध्ये तो आणि त्याच्या आजूबाजूची माणसं सापडतात असं आपल्याला.